हॅलो, बोला, जय आदिवासी, जय बिरसा मुंडा. आज आपला आदिवासी समाज एकत्र होऊन कुठंतरी आपल्यावर अन्याय होत आहे या दृष्टीने एकत्र आला. याच्या पाठीमागे सुद्धा बोलतो मध्ये डिस्टर्ब करू नका ना. हॅलो, तर त्या पद्धतीने आपण आदिवासी अशा काही वेळेस एकत्र येतो, इथनं जागा सोडली की आपण विखुरले जातो. हा ठराविक जे काही शासन आहे यांचा हा विचारपूर्वक एक डाव आहे. धनगर समाज असल, बंजारा समाज असल, यांना आश्वासन कोणी दिलं का आदिवासी मध्ये तुम्हाला आम्ही समाविष्ट करून घेऊ, या शासनाने दिलं. हे मनुवादी शासन आपल्या आपल्यामध्ये भांडणं लावतो, तो समाजही आपला आहे. आपण भाऊबंदकीने या सह्याद्रीमध्ये राहतो, या महाराष्ट्रामध्ये राहतो, पण आपल्या आपल्यामध्ये भांडण लावण्याचा त्यांचा हा विचार का? तर जिल्हा परिषद लागली, पंचायत समिती लागली, उद्या दुसऱ्या निवडणुका लागतील, याच्यामध्ये आपल्यामध्ये विघटन तयार करायचं आणि आपले मताचं राजकारण करायचं, हा त्यांचा डाव आहे. संविधानाप्रमाणे बाबासाहेबांनी जी मेख मारून ठेवली ती मेख यांना निघू शकत नाही. कोणत्याही समाजाला आपल्या आदिवासीच्या याच्यामध्ये आरक्षणामध्ये भाग दिला जाणार नाही. जोपर्यंत तळागाळातील माणूस प्रत्येक कुटुंबाला शासनाचा लाभ भेटत नाही, आमचे तरुण शासकीय नोकरीमध्ये, कंत्राटी नोकरीमध्ये लागत नाही, तोपर्यंत त्यांना देता येत नाही. संघटनाकार, पक्ष इतर आपल्याला सांगतात, परंतु शासनाला सांगते की तुम्ही जातीगत जनगणना करा. 10-11 वर्ष झाली तरी जातीगत जनगणना होत नाही. आमच्या समाजाची जातीगत जनगणना करा, कुटुंबाची जातीगत जनगणना करा. कोणत्या कुटुंबातला कोणती व्यक्ती शासकीय सेवेमध्ये आहे का याची चौकशी करा. आणि त्याच्यानंतर ज्या वेळेस संपूर्ण आदिवासी समाजाला जे आरक्षण दिले त्याचा लाभ प्रत्येक कुटुंबाला ज्या वेळेस मिळेल त्यावेळेस त्याचा विचार करा. हे मध्येच काहीतरी पिल्लू सोडतात आणि आदिवासींना दिलं, आदिवासी झाला एकत्र, ते झाले एकत्र. अरे आपण स्वातंत्र्य मिळाल्यापासून भाऊबंदकीच्या दृष्टीने राहत आलोय. आपण कोणाला मामा म्हणतो, कोणी काका म्हणतो, तरी मी तुम्हाला सांगतो, ज्या वेळेस आपल्याला ज्यांनी आरक्षण दिलं त्यांचे मी धन्यवाद मानतो. ज्यांनी आजपर्यंत हा देश सांभाळला त्या संघटनेचा मी धन्यवाद वाटतो. म्हणून आपण आदिवासी आज शिकलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय
जय आदिवासी.